नमस्कार, मी सागर माने. आज आपण एक वेगळ्या विषयाच्या संदर्भात माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. म्हणजे लग्न हा जो विषय बघितला तर हा खूप म्हणजे पुरातन काळापासून चालू झालेला विषय आहे आणि आज आपण ApulakiVivahSanstha ही पुणे येथे काम करते, गेले तीस वर्षापासून काम करते. तर त्याचे जे संचालक आहेत राजेंद्र खिरीड सर, आपण त्यांची भेट घेणार आहोत. म्हणजे तीस वर्षामध्ये लग्न जुळवताना त्यांना जे आलेले अनुभव आहेत त्या अनुभवाबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आहे. आणि जे विविध आलेल्या अडचणी आहेत, म्हणजे लग्न करताना हुंडा असेल, समंजसपणा असेल किंवा लग्न जुळत नसेल, मन जुळत नसेल, लग्न कशा प्रकारे मोडली जातात, डिवोर्स कशामुळं जा जास्त प्रमाण वाढले डिवोर्सचं, हे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती आपण सरांशी चर्चा करणार आहोत आणि सरांकडनं आपण ते मत घेणार आहोत, जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना त्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो.
नमस्कार, मी राजेंद्र खिरीड, ApulakiVivahSanस्थेचं संस्थापक अध्यक्ष.
आज आपण एका वेगळ्या आणि गहन विषयावरती चर्चा करणार आहोत. लग्न झाल्यानंतर मुला मुलींना एकमेकांबद्दलच्या ज्या अपेक्षा आहेत त्याच्याबद्दल तुमचे अनुभव सांगा, अपेक्षा.
लग्न झाल्यानंतर तसं जर विचारलं तर घटस्फोटाचं प्रमाण जास्त आहे, खूप प्रमाण जास्त आहे लग्न झाल्यानंतर. पण ते कुठल्या वयाला? तर लग्न साधारण अठ्ठावीस ते तीस बत्तीसला जी लग्न होतात तिथं जास्त प्रॉब्लेम आहे. तिथं प्रॉब्लेम काय आहे, आणि एकवीस वर्षाचा मुलगा झाल्यानंतर लग्न करायला पाहिजे, पण तसं न करता हे निसर्ग नियमाच्या विरोधात पुढे जातात. निसर्ग नियमाच्या विरोधात गेल्यामुळं त्यांचे प्रॉब्लेम वाढतात. म्हणजे काय होतं की मुलगा सेटल होऊ द्या मग लग्न करू, त्याला पाच पन्नास हजार कमवता होऊ द्या मग लग्न करू. मुलगा किंवा मुलगी आयुष्यभर कधीही सेटल होत नाही आहे, कारण आयुष्यभर प्रत्येक गोष्टीला अडचणी येतात, प्रत्येक गोष्टीला यश पण आहे. ते सुखदुःख घेत घेत पुढे जायला पाहिजे. लग्न ही संस्कृती अशी नाही आहे की तुम्ही सेटल झाल्यानंतर लग्न करावं, अशी नाही आहे. ती तुमचं वय झालं की त्या वयाला लग्न झालं पाहिजे. ते वय लग्नाचं असतं, त्या लग्नाच्या वयाला लग्न झालं पाहिजे. पूर्वी आमच्याकडे एक म्हण होती, मुलीची डिलिव्हरी दोन डिलिव्हरी तीस वर्षाच्याच व्हायला पाहिजेत.
बरोबर.
पण आत्ता काय आलं, तीस वर्षात लग्नच होत नाही आहे.
म्हणजे निसर्गाचा नियम आहे की तीस वर्षाच्या आत लग्न डिलिव्हरी झाल्या पाहिजे, दोन डिलिव्हरी.
दोन दोन डिलिव्हरी झाल्या पाहिजे मुलीच्या, ह्या निसर्ग नियम आहे. आणि त्यांचं मग आयुष्य सुखकर असतं, कुठलाही आजार वगैरे वाढत नाही आहे, मुलालाही आजार होत नाही, मुलीला आजार होत नाही. पण आज परिस्थितीच बदलली, तीस वर्षापर्यंत लग्नच होत नाही, तर तीस वर्षाच्या आत दोन डिलिव्हरी कधी व्हायच्या?
मग तो परत येतो जर तरचा प्रश्न, मग दोघांच्या आयुष्याचा प्रश्न येतो. आणि त्या दोघांच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी म्हणजे काय, तर दोघांना शारीरिक सुखाचं समाधान तीस वर्षांतर एक सारखं मिळत नाही आहे आणि तिथं डिवोर्सचं प्रमाण जास्त वाढतं. मेन कॅटेगरी जर पाहिलं तर काही काही कारणं लोकं सांगतात की ते चप्पलमुळं घटस्फोट झाला किंवा वैचारिक पातळी जमली नाही म्हणून घटस्फोट झाला, की त्याचं माझं मतच जुळत नव्हतं म्हणून घटस्फोट झाला, मग एखाद्याची बायको पळून जाते म्हणून घटस्फोट झाला, एखादा नवरा दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षण होतं म्हणून घटस्फोट झाला. त्याचा सगळ्याचा मूळ मुद्दा आहे की लग्न वेळेत करणे. लग्न वेळेच्या बाहेर केल्यानंतर त्यांचं शारीरिक सुख हे त्यांना मनासारखं मिळत नाही मुला मुलींना, त्याच्यामुळं वाद होतात आणि वादामुळं घटस्फोटचं प्रमाण जास्त होतं. तर मी सर्व मुलीच्या आईबापांना, मुलाच्या आईबापांना विनंती करतो की तुम्ही वेळेत लग्न करा. जास्तीत जास्त पंचवीस वर्षापर्यंत लग्न करणं गरजेचं आहे, त्याच्या पुढे जाऊ नका. थोडंसं ॲडजस्टमेंट करा आणि सुखी व्हा. आज मी माझ्याकडे चार चार वर्ष लग्नाच्या मुली आहेत, चार चार वर्ष मुलाची लग्न आहेत. का तर मुलाला पाहिजे सुंदर मुलगी, देखणी मुलगी, तो पन्नास हजार कमावला की तो झाडावर चढतो आणि मग त्याला असं वाटतं की माझ्यासारखं कोण नाही.
बरोबर,
ही एक कंडिशन त्याची झाली. आणि मुलगी तिला पाहिजे ते सगळं व्यवस्थितच, सुखच वस्तू पाहिजे, म्हणजे सुख नवरा नको तिला सुखी, पण सुख वस्तूंचा हा म्हणजे बंगला, गाडी, घोडे जे मी मागे नेहमी सांगतो तसं तिला त्या अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा तिने धरू नये.
सगळ्या गोष्टी पाहिजे.
मुलाला पाहावं, मुलाची वैचारिक पातळी पाहावं आणि मेडिकल फिटनेस मी परत परत ते सांगतो प्रत्येक व्हिडिओला की मेडिकल फिटनेस चेक करून ते लवकरात लवकर लग्न वेळेत करावं. हाच माझा सल्ला मुलीच्या आणि मुलाच्या आईवडिलांना असेल.
तर आज आपण राजेंद्र सरांना भेटून तर मला तर खूप आनंद झालेला आहे. म्हणजे विवाह संस्था कशा प्रकारे काम करते, म्हणजे राजेंद्र सरांच्या माध्यमातून आज मी बघितलं की प्रत्येक मुलामुलीचा डाटा हा बॅक ऑफिसला ठेवला जातो. म्हणजे कसा की तुम्ही जर दहा वर्षापूर्वी जर डाटा मागितला त्यांना तरी त्यांच्याकडनं मिळणार. म्हणजे कशा प्र काम अशा प्रकारे करतात की माझ्याच मुलीचं लग्न आहे, माझ्याच मुल मुलाचं लग्न आहे, या पद्धतीनेच काम करतात. म्हणजे की नुसतं लग्न जुळवलं आणि सोडून देणं तसं नाही, ते प्रॉपर शेवटपर्यंत साथ देतात. म्हणजे मुलगा आणि मुलगी लग्न झाल्यानंतर सुद्धा चार चार पाच पाच वर्षांनी त्यांना भेटायला आलेत, सांगितलेत, अनुभव शेअर केलेले आहेत की आमचा संसार सुखाचा, समाधानाचा, समृद्धीचा, भरभराटीचा आहे. अशा प्रकारचे अनुभव त्यांनी शेअर केलेत आपल्यासोबत. म्हणजे विवाह हा खूप आयुष्यामधला खूप मोठा प्रसंग आहे की ज्याच्यातून बाबा एकमेकां दोन कुटुंब एकत्र येतात आणि संसार थाटतात. जे राजे राजेंद्र सर जे आहेत हे गेले तीस वर्ष झालं काम करतात विवाह संस्थेचं.
त्यांची काम करण्याची पद्धत जरा वेगळीच आहे. जे जर कोणाला लग्न जुळवायचं असेल, लग्न होत नसेल, घटस्फोटित असाल तर खाली मी नंबर देतो या राजेंद्र सरांचा, त्याच्यावरती तुम्ही संपर्क साधून त्यांच्याशी चर्चा करू शकता, बोलू शकतात. त्यांचा जो ॲड्रेस आहे तो पुणे येथील नांदेड सिटी एरियामध्ये क्राऊन बेकरीच्या फर्स्ट फ्लोअरला त्यांचं ऑफिस आहे आपुलकी विवाह संस्थेच्या नावाने. तर तुम्ही नक्कीच त्यांच्याशी संपर्क करा. ज्यांना लग्न करायचं आहे, जे घटस्फोटित आहे किंवा ज्यांना लग्न करताना विविध प्रकारच्या अडचणी येतात, अशा लोकांनी राजेंद्र सरांशी संपर्क साधावा. मी सागर माने, धन्यवाद.